दोन हजार एकच्या टायमाची गोष्ट आहे. तेव्हा मी गावातला आहे ना पहिला मोबाईलवाला होतो. त्या टायमाला आमच्या गावात एकाकडं बी मोबाईल नव्हता. पण माझ्याकडं मोबाईल असल्यामुळं गावच्या सरपंचाला जेवढा मान नव्हता ना तेवढा मान मला होता. मग काय असली शायनिंग मारायचो की विचारूच नका. पोरी तर सोडा, गावातली पोरं बी फिदा झालती माझ्यावर. गँग ऑफ वासेपूरमध्ये नवाजुद्दीन पेजर लावून कसा स्टाईल मारत हिंडायचा, सेम तसाच मी बी आहे ना मोबाईल लावून हिंडायचो. मी खूप चांगला आहे, मी खूप प्रामाणिक आहे, मी खूप सज्जन आहे, मी खूप सोज्वळ आहे आणि मी निरागस.
ए ए बस कर तुझी चुतेगिरी.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके ओके. तर आपण ऐकूयात Nitin Thorat Lai Jorat. मोबाईल आता आहे ना एकदम किरकोळ झालाय. म्हणजे कोण बी घेतंय, कोण बी वापरतंय. ह्या कोरोनामुळं ऑनलाईन शिक्षण चालू झालं आणि आता पहिले दुसरीच्या पोरांच्या हातात बी मोबाईल दिसायला लागलाय. पण वीस वर्षापूर्वी मोबाईलची लय क्रेज होती. त्या टायमाला तसला तो अँटिनावाला मोबाईल असायचा. म्हणजे तो वरच्या खिशात ठेवला की त्या वाटायचं खिशात वीटच ठेवली. एवढा तो मोठा आणि जड होता. नोकियाचा काहीतरी डबल फाय वन झिरो असला काहीतरी मॉडेल असेल ते. त्यात त्याला अँटिना होता. म्हणजे पाच सहा सेंटीमीटरचा अँटिना तर खिशात लपतच नव्हता. म्हणजे आपण वरच्या खिशात ठेवून असं खुर्चीवर बसून जेवण करत असू ना, तर घास खायला असं खाली वाकलो तर तो अँटिना डायरेक्ट नाकात जायचा. एखाद्या म्हाताऱ्या माणसाच्या पाया पडायला खाली वाकलो तर अँटिना असा गळ्यातच घुसू बघायचा. म्हणजे ते आत्ता आठवलं तर विचित्र वाटतं, पण त्या टायमाला ते लय भारी वाटायचं. म्हणजे लोकांनी आपला मोबाईल बघावा असं वाटायचं. मोबाईल खिशातून पडू नये.
Sample complete. Ready to continue?